नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshaprithviमध्ये तुमचं स्वागत करते. बांगलादेशवरती आज नजर ठेवण्याची गरज आली आहे. अनेक लोक जे आहेत त्यांना असं वाटतंय की आता बलुचिस्तानमध्ये काहीतरी होणार आहे आणि म्हणून त्यांचं पूर्वेकडे थोडंसं दुर्लक्ष झालेलं दिसतं. पूर्वेकडे दुर्लक्ष करून चालणार नाही, ह्याच्याकडे तुमचं लक्ष वेधून घेण्यासाठी हा अत्यंत महत्वाचा व्हिडिओ करते आहे. तुम्हा सगळ्यांना विनंती आहे की व्हिडिओ जर का आवडला तर त्याची लिंक शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा, जरूर करा. बांगलादेशमध्ये कशा हालचाली चालल्यात बघा. म्हणजे एका बाजूला पाकिस्तानशी आपलं युद्ध चाललेलं होतं, अघोषित युद्ध म्हणून आपण त्याला. 10 मे रोजी प्रस्ताव आला की इथे युद्ध थांबवा, लष्करी कारवाया थांबवा, असा कुठून आला प्रस्ताव? पाकिस्तानकडून आला. 3:35 त्यांच्या डीजीएमओने आपल्या डीजीएमओला फोन केला वगैरे, सगळा इतिहास तुम्हाला माहिती आहे. त्याच 10 मेला बांगलादेशमध्ये अवामी लीग ही जी महत्वाची पार्टी आहे, शेख हसीना ज्याच्या प्रमुख आहेत आणि त्यांच्या पिताश्री पासून या पार्टीमध्ये त्यांचं एक प्रकारचं प्राबल्य राहिलेलं आहे, त्या पार्टीला त्याची मान्यता रद्द झालेली आहे आणि त्या पक्षातर्फे काहीही राजकीय हालचाली करण्यावरती बंदी घातली गेलेली आहे. पक्षावरती बंदी आलेली आहे. म्हणजे मला वाटतं एप्रिल महिन्यापासून बांगलादेशाने हेका लावलेला होता की शेख मुजीबूर यांच्या कन्या या हसीना यांना परत पाठवा, त्यांच्यावरती आम्हाला खटले चालवायचे आहेत म्हणून. आणि एक तर खटलेचा अवामी लीगच्या अनेक कार्यकर्त्यांचा इतका प्रचंड छळ झालाय. मी तर एक व्हिडिओ बघितला ज्याच्यामध्ये ती माणसं नुसत्या छळाने मानसिकरित्या वेडी झालेली दिसत आहेत. तर अशा ह्याच्यामध्ये ह्यांच्याकडे वयाचा काही मुलाहिजा नसतो. ज्या पद्धतीमध्ये ते सगळे जमाव आत गेलेला होता आणि त्यांच्या अंतर्वस्त्रांपासून सगळं त्यांनी काय केलं ते आपण बघितलेलं आहे गेल्या वर्षी जुलै ऑगस्टच्या दरम्यान. तेव्हा ह्यांना कसलीही क्षिती नाही. त्या अवामी लीगवरती ह्यांनी बंदी घातली. इथे शस्त्रसंधी होतोय, इथे बंदी घातली गेलेली आहे. ह्याच्यानंतर पावलं कशी पटापट पटापट चालायला लागली ती बघा. 12 मे रोजी मोहम्मद युनुस जे त्यांचे ऍडव्हायझर म्हणून प्रमुख आहेत, म्हणजे निवडून आलेले नाही, बाहेरून आणून बसवलेलं बाहुलं आहे, त्यांनी एक फार मोठं विधान केलं आणि त्याच्यात त्यांनी सांगितलं बघा, नेपाळ, सिक्कीम, भूतान भारताची 7 राज्य ईशान्येकडची म्हणजे आसाम, मेघालय, मिझोरम, मणिपूर वगैरे, अरुणाचल, नागालँड, त्रिपुरा हे अधिक बांगलादेश ह्यांचं मिळून एक स्वतंत्र इकॉनॉमिक इंटिग्रेशन असा त्यांनी शब्द वापरलेला आहे. आर्थिक दृष्ट्या ह्या सर्व प्रदेशाचा <clears throat> एकत्रित विचार करून <clears throat> त्याच्या विकासाचे योजना या आखल्या गेल्या पाहिजेत. त्याचा अर्थ काय होतो, ह्या गृहस्थांना आर्थिक इंटिग्रेशन करायचंय आता. अरे वा, तुमच्या देशाचं काय झालेलं आहे, त्याचं संपूर्ण ती इकॉनॉमी फार तळाला नेऊन पोचवली तुम्ही तुमच्या हेकेखोरपणामुळे, त्याचा कुठे हिशोब नाहीये. आता यांना एवढ्या मोठ्या सगळ्या प्रदेशाची चिंता लागून राहिलेली आहे. त्याच्या अगोदर मार्च महिन्यामध्ये यांनी जी मुक्ताफळं उधळलेली होती त्याच्यात त्यांनी सांगितलं होतं की भारताच्या ईशान्येकडची ही जी 7 राज्य आहेत ती लँड लॉक्ड कंट्री आहे. म्हणजे काय, तर त्यांना जमिनीपासून दुसरा कुठलाही मार्ग नाही की बाहेर पडण्यासाठी म्हणून. म्हणजे एखाद्या देशाला समुद्र किनारा असतो तसा समुद्र किनारा या लोकांना नाही आणि म्हणून ते लँडलॉक्ड आहेत, लक्षात घ्या. आणि म्हणून त्यांच्यासाठी एक वेगळं राष्ट्र बनवण्याची गरज आहे असं प्रतिपादन हे मोहम्मद युनुस मार्च महिन्यामध्ये करत होते. त्यानंतर मग एप्रिल महिन्यामध्ये भारत सरकारने दणका दिला आणि त्यानंतर भारताची जी बंदरं आहेत ती ट्रान्सशिपमेंटसाठी बांगलादेशला वापरता येणार नाहीत अशा पद्धतीने नियम जारी केले. हे हुकूम जारी केल्यानंतर थोडी तरी अक्कल यायला पाहिजे, तर ती पण आलेली नाहीये, लक्षात घ्या. आता ट्रान्सशिपमेंट म्हणजे काय, तर थेट ज्यांना बांगलादेशमध्ये आपला कार्गो पाठवता येत नाही ती माणसं भारतातल्या एका बंदरामध्ये ती उतरवतात आणि मग तिथल्या बंदरामधून पुढे ती बांगलादेशमध्ये पाठवली जातात. कदाचित ती समुद्री मार्गाने नाही तर मग जमिनीवरून बांगलादेशमध्ये हा माल पोचवला जाऊ शकतो. परंतु ही सगळी जी त्यांना दिली गेलेली सवलत होती ती सवलत भारताने बंद केली. आता ह्याच्यानंतर मूळ बांगलादेशमध्ये जी बंदरं आहेत त्या बंदरांची क्षमता आहे का तुम्हाला जो काही मालाची ने आण करायची ते सगळं करण्यासाठी तुमची बंदरं तशी तुम्ही विकसित केलेली नसतील तर हा माल जाणार कुठे? म्हणजे जो माल आज येतो तो माल तुम्हाला कधी मिळेल? तिथे जहाजांची रांगच्या रांग लागून उभी राहील आणि त्याच्यामध्ये नाशिवंत पदार्थ असतील तर त्यांचं काय होईल, कल्पना करा. आणि मग आणखी महाशयांनी आणखी त्याला उत्तर दिलं काय, तर भारतामधून कुठलाही तुमचा टेक्स्टाईल एक्सपोर्ट होऊ द्यायचा नाही. हरकत नाही, भारताला काय बांगलादेशमध्ये असे आता पूर्ण जग आमच्याकडून डायरेक्टली गारमेंट विकत घ्यायला लागलं आणि तुम्ही डब्यामध्ये गेलेले आहात. पण आत्मनाशाला प्रवृत्त झालेला माणूस असतो तो असा सहजासहजी थांबत नसतो, हे उदाहरण आपल्याला बांगलादेशकडून बघायला मिळतं. ह्या सगळ्या गोष्टी ज्या घडत होत्या, म्हणजे 12 मे रोजी खरं म्हणजे हे निवेदन देण्याची काहीही गरज नव्हती, पण इथे 10 मेला लष्करी कारवाई थांबवा म्हणून प्रस्ताव आला, तिथे 12 मेला महाशय हे बोलतायत आणि ह्याच्याकडे तुम्ही दुर्लक्ष करू नका, कारण ही दुर्लक्ष करण्यासारखी गोष्टच नाहीये मुळी. 13 मे रोजी हे जे काय मुक्ताफळं त्यांनी उधळली त्याच्यावरती भारताने प्रत्युत्तर दिलं आणि प्रत्युत्तर देताना भारताने सांगितलं बांगलादेशमध्ये लवकरात लवकर निवडणुका घेतल्या जाव्यात आणि ह्या निवडणुका तुम्ही जेव्हा घ्याल त्यावेळेला त्या फ्री, फेअर आणि इन्क्लुझिव्ह असतील असा शब्द वापरलेला आहे. याचा अर्थ असा की मुक्त वातावरणामध्ये निवडणुका व्हाव्यात, त्या सर्वांना समत्वानी वागवणाऱ्या असाव्यात, सर्व पक्षांना, आणि इन्क्लुझिव्ह याचा अर्थ 4 राजकीय पक्ष तुमच्या आवडीचे नाहीत म्हणून त्यांची मान्यता रद्द करायची, त्यांच्यावर बंदी घालायची आणि मग निवडणुका घ्यायच्या, असं चालणार नाही. हे भारताने निक्षून त्या परिषदेमध्ये सांगितलेलं आपल्याला दिसून येतं. त्याच्यामध्ये रणजित नावाचे आपले जे अधिकारी होते त्या अधिकाऱ्यांनी ही मुलं हे घेतली. रणजित जायस्वाल आपल्या परराष्ट्र मंत्रालयाचे स्पोक्सपर्सन, अधिवक्ता आहेत ते, प्रवक्ता आहेत, त्यांच्याकडून ही प्रेस कॉन्फरन्स घेतली गेलेली होती. आता यानंतर हे झाल्यानंतर मग पुन्हा एकदा बांगलादेशमधलं जे सरकार आहे त्यांनी आणखी उंगल्या करायचं ठरवलेलंच आहे आणि त्यांनी असं स्टेटमेंट दिलं की नाही नाही नाही, भारतामध्ये मुसलमान जे आहेत त्यांच्यावरती प्रचंड अन्याय होतो आहे आणि त्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या हिंसाचाराला सामोरं जावं लागतंय, त्यांचं जीवित मत्तेची हानी होते आहे, तेव्हा काहीही करा पण भारतीय मुसलमानांचं जीवन जे आहे ते धोक्यात आलेलं आहे, त्यांना सुरक्षा बहाल करा, असं स्टेटमेंट बांगलादेशचं सरकार देत आहे. कल्पना करा तुम्ही की जिथे मुर्शिदाबाद असेल किंवा अन्य शहरांमध्ये इतक्या प्रकारचा अनन्वित छळ तिथल्या हिंदूंना सहन करावा लागला, त्या तुमच्या मायनॉरिटी नाही आहेत का? ते अल्पसंख्याक समाज नाहीये का तुमच्या देशातला? मग त्यांचं रक्षण कोण करणार आहे? त्या गोष्टी आपण म्हटलं की म्हणायचं छे छे असं काही घडलेलंच नाहीये, तुम्ही अतिरंजित कहाण्या सांगताय. आणि इथल्या मुसलमानांचे सगळे लांगुल चालन चाललंय, कोकोड कौतुक चाललेलं आहे, तर त्यांच्यावरती मोठा अन्याय होतोय असं हे लोक सांगत आहेत. तेव्हा त्याला म्हणतात ना कोल्हे कुई, दुसरं काही नाही, लबाड लांडगा आहे. आणि अशा प्रकारे तुम्हाला हे करून दाखवणार आहेत. तर एक प्रकारे बांगलादेश जो आहे तो स्पष्ट गोष्ट आहे की भारताला डिवचण्याचं काम करतो आहे आणि हे डिवचण्याचं काम कशासाठी करतोय हा महत्वाचा प्रश्न आहे. त्याच्यामध्येच जी भर पडलेली आहे ती अशी आहे की रंगपूर हा जो भाग आहे, तुम्ही बघाल जर का बांगलादेशचा, तर उत्तरेकडे आपल्याला माहिती आहे एक छोटीशी चिंचोळी पट्टी राहते. त्या एका छोट्या चिंचोळ्या पट्टीमधून भारताचा 7 ईशान्येच्या राज्यांशी व्यवहार चालू असतो आणि मग ते जर का वेगळं राष्ट्र करायचं म्हटलं तर ती पट्टी जी आहे ती तोडली तर तुमचा संपर्क तुटेल, तुमचा संपर्क तुटला की ते वेगळं राष्ट्र म्हणून घोषित करता येईल. अशी खयाली पुलाव आहेत, हे काही घडणार नाहीये, पण ते त्यांनाही माहितीये, पण ते करून दाखवणार, कारण त्यांना डिवचायचंय तुम्हाला आणि तुम्हाला युद्धाच्या मैदानामध्ये ओढून आणायचं आहे. तेव्हा तिथे जवळपास असलेलं ते जे रंगपूर गाव आहे त्या रंगपूर गावामध्ये एक महत्वाचं एअरफील्ड तयार केलं जातंय आणि त्याचा ताबा चीनकडे देण्याचं आणि पाकिस्तानकडे देण्याचं घातलं जातंय. ह्याचा अर्थ असा की आजच्या घडीला पाकिस्तान आणि बांगलादेश ही दोन स्वतंत्र राष्ट्र म्हणून जगामध्ये वावरत असली तरी देखील ते एकाच व्हिजन मधून भारताकडे बघतायत आणि दोघांचे हात एकत्र मिळालेले आहेत. ही गोष्ट आता लपून राहत नाहीये. तेव्हा अत्यंत ट्रिकी अशा पद्धतीचं नेतृत्व हे बांगलादेशमध्ये आज राज्य करत आहे, याच्याबद्दल वाद नाही. त्याच्या पलीकडे जाऊन सुद्धा जसं अवामी लीग वरती बंदी घालण्याचा हुकूम काढला या लोकांनी 10 मे रोजी, त्याच्यानंतर त्यांनी आणखी गोष्टी केलेल्या आहेत. त्याच्यापैकी प्रेसिडेंट शहाबुद्दीन आणि आर्मी चीफ वकार उज्जमान यांना सुद्धा अटक करण्याचे आधीही प्रयत्न झाले. तुम्हाला आठवत असेल, हे वकार जेव्हा देशाबाहेर गेलेले होते ते परत आले तेव्हा त्यांना त्यांच्या नियोजित एअरपोर्टवरती उतरवता पण आलं नाही, त्यांना अन्यत्र नेलं गेलं आणि मग तिथून त्यांना सुरक्षित जिथे त्यांचे कॉर्प्स कमांडर त्यांच्या विश्वासातले होते तिथे त्यांना उतरवावं लागलेलं होतं, अन्यथा त्यांना अटक तेव्हाच झाली असती. परंतु आता सुद्धा हे अटकेचे प्रयत्न जे आहेत ते केले आणि त्यांच्यावरती अनेक प्रकारे भ्रष्टाचाराचे आरोप केले जात आहेत. इतकंच नव्हे तर मानवाधिकाराच्या उल्लंघनाचे आरोप सुद्धा या जनरलवरती केले जात आहेत. हे जनरल जे आहेत ते असं म्हणतात की शेख हसीना यांच्या नात्यामधले आहेत आणि त्यांनी शेख हसीनांना भारताबाहेर पळण्यासाठी मदत केली, अन्यथा त्याच वेळेला अटकेत पडल्या असत्या. परंतु तो राग कदाचित असेल की त्यांना बाहेर काढण्यामध्ये त्यांना यश मिळालं. तेव्हा अशा सगळ्या गोष्टी ह्या बांगलादेशमध्ये घडतायत. ह्याही पेक्षा एक मोठी सगळ्यात महत्वाची बातमी जी आहे ती मी शेवटासाठी ठेवलेली आहे आणि ती अशी आहे की इथे लष्करी कारवाया थांबल्यानंतर ताबडतोबीने त्याच वेळेला अमेरिकेचं एक शिष्टमंडळ बांगलादेशामध्ये गेलं आणि बांगलादेशच्या सेंट मार्टिन मध्ये ते जाऊन हजर राहिलं. तिथे काय त्यांनी निरीक्षण केलं, बारकाईने पाहणी वगैरे केली, काही माहिती नाही. तेव्हा एक रंगपूर मधला जो बेस आहे तो बेस चीन आणि पाकिस्तानला द्यायचा आणि अमेरिकेला सुद्धा आता बांगलादेशामध्ये आपला पाय अडकवून घ्यायचा आहे. तेव्हा त्यांना सुद्धा तिथे तळ पाहिजे. मुळात हा तळ मिळणार नाही असं शेख हसीनांनी सांगितलं, म्हणूनच त्यांचं सरकार CIAनी कारवाया करून गडगडवलं. हा इतिहास आहे. हे कोणी कितीही नाकारलं तरी ते सत्य लपून राहू शकत नाही. तेव्हा अमेरिका पाकिस्तानमध्ये भारतीय सैन्याने दिलेला दणका हा इतका पिछाडीवर बसलेला आहे जोरदार की पळत पळत गेलेले आहेत बांगलादेशामध्ये, कारण त्यांना माहिती आहे भारताच्या पुढल्या कारवाया काय होणार आहेत त्या. म्हणून मी म्हणते की भारत आज बलुचिस्तानकडे बघत नाहीये. बलुचिस्तानचे जे काय लिबरेशन आर्मी आहे ते त्यांचं ते कारवाया चालू ठेवतील. आपल्याला तातडीने लक्ष देण्याची गरज आहे ती बांगलादेशकडे आहे. बांगलादेश स्थिर केल्याशिवाय, सेटल केल्याशिवाय तुम्हाला उपखंडामध्ये तुम्हाला ज्या पद्धतीची शांतता हवी आहे ती मिळणार नाही. पाकिस्तानचं सैन्य बऱ्यापैकी चांगलं त्यांच्याकडे शस्त्रसाठा आहे, त्यांचं ट्रेनिंग आहे, तरी सुद्धा त्यांची ही अवस्था भारताने केली. तर ह्या लोकांची काय अवस्था होणार आहे कल्पना करा तुम्ही. बांगलादेश म्हणजे पुष्कळ आर्मी आहे ती, पण तरी सुद्धा अंगात जोर किती आहे की तुम्हाला रणभूमीमध्ये ओढून आणायचं, त्याचा फायदा कोणाला होणार आहे हा आपण जरूर विचार करू. आणि त्याच्यामध्ये चीन हे जे नाव आहे ते आपल्याला पुसून अजिबात टाकता येणार नाही. पण एकंदरीतच अमेरिकेची पावलं जी आहेत ती वेगळ्या दिशेने पडताना दिसतायत आणि त्याचा समाचार आपल्याला घेतलाच पाहिजे. ह्याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण तो विषय घेऊ. हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सहकार्य तुमचं सतत माझ्यासोबत राहू द्या. नमस्कार.